Hello, good morning. तुमचं स्वागत आहे पूजा क्रिएशन चॅनलमध्ये. आज आहे सॅटर्डे आणि आज आहे सुट्टीचा दिवस. चिकीला सुट्टी आणि त्याच्या डॅडीला पण. तर आज मी जाणार आहे माझ्या मम्मीच्या घरी. तर इथून पुढचा व्हिडिओ बघत राहा.
तर आताच मी पोहोचले आहे मम्मीच्या घरी. तर दहा ते पंधरा मिनिटच लागतात घरी पोहोचण्यासाठी आणि बाहेर खूप पाऊस सुरू होता, तर आम्ही थोडं भिजलो पण होतो. आणि इकडे चिकीची खूप मस्ती सुरू आहे आल्या आल्या लगेच.
आत्ताच मी मम्मीच्या घरी पोहोचले आहे आणि बाहेर खूप पाऊस सुरू आहे. आणि आज मम्मी मम्मीच्या स्टाईलमध्ये ती आपल्याला मटनची रेसिपी दाखवणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ.
इथे अर्धा किलो Mutton घेतलं आहे, तर ते मम्मी साफ करून घेते आणि आता आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याला हळद लावून ठेवणार आहे, कारण हळदीमध्ये अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज असतात आणि त्याचा जो वास येतो थोडासा स्मेल, तर तो पण हळदीमुळे निघून जातो.
Mutton स्वच्छ धुवून त्याला हळद लावून आपण ठेवलेलं आहे थोडा वेळ. आता मटनला आपण फोडणी देणार आहे शिजण्यासाठी. तर फोडणीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी बडीसोप घेतली आहे, लसूण, कोथिंबीर धुतलेली आणि अद्रक. आता ह्या सगळ्यांची आपण पेस्ट करणार आहे आणि ते आपण Mutton शिजताना फोडणीमध्ये टाकणार आहे. आणि त्याचसोबत कांदा आणि टमाटा पण बारीक कट करून घेतला आहे फोडणीसाठी. आणि ह्या साईडला कांदा पण भाजायला टाकला आहे.
आता इथे आपलं जे मटणाच्या फोडणीमध्ये टाकायचे ते वाटण रेडी आहे. तर किती छान कलर दिसतो ना ग्रीन, खूप टेस्टी पण लागतं हे वाटण टाकल्यामुळे. आता आपण मटणाच्या फोडणीची तयारी करू. तर इथे आता कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये आपण तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कट केला कांदा टाकला आहे, त्यानंतर टोमॅटो, आता हे दोघं पण आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे.
आता आपला कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण जे Mutton हळद वगैरे लावून ठेवलं होतं ते ॲड करणार आहे आणि छान मिक्स करणार आहे आता कांदा टोमॅटो त्याच्यामध्ये. मग त्याप्रमा त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. ह्या सगळ्या प्रोसेस जी आहे Mutton शिजवण्याची याच्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण जे वाटण बनवलं होतं ते याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे पण चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. छान दिसतंय ना. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी दिसतंय, तर ते आपल्याला मोठ्या फ्लेमवरती, गॅसच्या मोठ्या फ्लेमवरती पूर्ण आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण आता याच्यावर झाकण ठेवूया पाच मिनिटांसाठी. आणि पाच मिनिटांनंतर आता बघूया आपण पाणी आटलं की नाही. तर आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे Mutton शिजण्यासाठी. तर इथे ग्लासामध्ये मेजरमेंट करून गरम पाणी ॲड करते. गरम पाणी ॲड केल्याने Mutton खूप छान शिजतं. तर आपण इथे दीड ग्लास गरम पाणी घेतलं आहे आणि ते आपण या मटणामध्ये ॲड केलं आहे. आता थोडंसं हलवून घेऊ. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला सात ते आठ शिट्टी करून घ्यायची आहे. तर इथे कांदा पण भाजतोय आपल्या भाजीसाठी. आणि आता भाजीच्या भाजीसाठी आपण काय काय मसाला घेणार आहे, काय वाटण बनवणार आहे तर ते बघतोय. इथे अद्रक, लसूण, टोमॅटो कट केलेला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे आणि खोबरं पण कट करून घेतलं आहे. इथे एका साईडला चिकीची मस्ती पण सुरू आहे. आता आपला कांदा पण छान भाजून झाला आहे आणि त्यामध्ये आपण कट केलेलं सुकं खोबरं टाकलं आहे, तर ते पण आपल्याला ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेलं आहे. वाटण बनवायचं आहे भाजीसाठी आणि त्यामध्ये आता आपण एक चमचा धने पावडर टाकली आहे.
आणि त्यामध्ये आता आपण हे जे कांदा आणि खोबरं भाजून घेतोय ना, तर ते पण टाकायचं आहे. आता इथे भाजीसाठी छान वाटण तयार करून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, एकदम बारीक पेस्ट. आणि तसंच Mutton पाहायचं होतं शिजलं आहे की नाही, तर कुकर खोलून पाहिला. तर आता बघायचं आहे शिजलं आहे का Mutton. तर इथे आपलं Mutton पण शिजलेलं आहे. तर आता चला मस्त भाजीची रेसिपी सुरू करूया. तर आता इथे भाजीमध्ये ॲड करण्यासाठी पण गरम पाणी ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. ते पाणी काढून घेतलं आणि त्याच पातेल्यामध्ये भाजी बनवण्यासाठी तेल टाकलेलं आहे. दोन तीन मोठे चम्मच तेल टाकलं आहे पातेल्यामध्ये.
तुला आता दाखवलं तर त्या
तर ते तेल आता चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे स्वच्छ धुतलेला
हा घरी बनवलेला काळा मसाला आपण दोन चमचे.
आणि हा घरचा काळा मसाला आहे तर तो टाकणार आहे. तो पण तीन चम्मच घेतला आहे छोटे. तो छान फ्राय होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं मिक्सरमध्ये कांदा खोबऱ्याचं, तर ते पूर्ण ॲड करायचं आहे या तेलामध्ये आणि ते पण एकदम छान परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. आता आपलं वाटण मसाला खूप छान फ्राय झालेला आहे आणि त्याला कलर पण खूप छान आलेला आहे. त्यामध्ये आता आपण जे Mutton शिजवलेलं आहे ते ॲड केलं आहे. आता यामध्ये अजून पाणी ॲड करायचं आहे, कारण आमच्या घरामध्ये मटणाची भाजीचा रस्सा हा पातळच आवडतो, जास्त घट्ट आवडत नाही. तर त्यामध्ये अजून पाणी ॲड केलं आहे. पण हे पातेलं थोडं छोटं वाटत होतं, त्यामध्ये मावत नव्हतं, त्यामुळे दुसऱ्या मोठ्या कुकरमध्ये भाजी ट्रान्सफर केली आहे.
आता यामध्ये आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ ॲड केले आणि हा थोडा बाहेरचा मसाला आहे, Mutton मसाला, तर तो पण ॲड केला आहे आणि कोथिंबीर ॲड केली आहे. माझी मम्मी सर्व नॉनव्हेज पदार्थ बनवण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगा. आता इथे मीडियम फ्लेमवरती आपण भाजी छान होऊ द्यायची आहे, उकळू द्यायची आहे. इथे मम्मीने माझ्यासाठी खूप छान एक पनीरची ग्रेव्ही पण बनवली होती, कारण मी व्हेजिटेरियन आहे, मी हे नॉनव्हेज खात नाही, तर ती पण खूप छान झालेली होती. इथे आपली भाजी बघा खूप छान झालेली आहे, रेडी आहे. दिसते किती छान आहे ना.
चला आता आम्ही जेवण करतोय, खूप भूक लागली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली माझ्या मम्मीची स्पेशल मटनची रेसिपी हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि खूप छान झालं होतं सगळं जेवण. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि सांगा कशी झाली होती. त्यानंतर मग आम्ही आराम केला थोडा वेळ. आता संध्याकाळ झाली आहे आणि चिकीला पण खूप भूक लागली आहे, तर त्याला मसाला डोसा खायचा होता आणि आजीने खूप छान त्याच्यासाठी मसाला डोसा ऑर्डर केला होता ऑनलाईन. आजच्या दिवस आम्ही मम्मीच्याच घरी थांबलो आहे आणि आता हा आहे दुसऱ्या सकाळी संडेचा व्हिडिओ. तर आम्ही घरी चाललो आहे परत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.